मित्रांनो, ज्योतिष कट्टा या चॅनलवर स्वागत आहे. तर आजच्या भागांमध्ये आपण जाणून घेणार आहोत की दोन हजार पंचवीस हे साल तुम तुम्हाला कसे जाणार आहे. तर चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक करा. तर मित्रांनो, दोन हजार दोन हजार पंचवीसमध्ये तुम्हाला ज्यांचं लव्ह मॅरेज होणार आहे किंवा तुम्ही एंगेज होणार आहे, तर पुढील अल्फाबेट्स दिलेले आहे. त्यामध्ये त्यामध्ये तुमच्या नावाच्या आधी सुरुवातीला जे नाव चालू होते त्यांचे लव्ह मॅरेज होणार आहे. तर नाव A D G K L P R S T alphabets हे आहे. तर लव्ह मॅरेज आणि एंगेज होणार आहे त्यांचे नाव आहे. मित्रांनो, या जोडी एकदम परफेक्ट आहे, जे की तुम्हाला काही तुमच्या फॅमिलीमध्ये सगळे परमिशन देईल. तर मित्रांनो, या अल्फाबेट्समध्ये तुमच्या पार्टनरच्या नावाने सुरू होतील, तर हा व्हिडिओ त्यांना शेअर नक्की शेअर करा व तुमच्या कोणत्या नावाने चालू झाले कमेंटमध्ये नक्की सांगा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.